सिंधुदुर्गातल्या कणकवलीतील सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. समजा तुम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर आज जे तुम्ही बोलताय, टीका करताय ते बोलला असतात का, असा थेट सवाल राज ठाकरे यांनी केला. रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठीच्या प्रचार सभेत राज ठाकरे बोलत होते. कामाला वाघ म्हणजे नारायण राणे अशी प्रशंसाही राज ठाकरेंनी केली. तसंच फक्त सहा महिन्यांचं मुख्यमंत्रीपद मिळालेल्या राणेंना पाच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर आता इथे कुणाला प्रचाराला यायची गरजच लागली नसती असे गौरव उद्गार देखील त्यांनी काढले. तर दहा पैकी साडेसात वर्ष उद्धव ठाकरे सत्तेत असताना प्रकल्प राज्याबाहेर का गेले असा सवालही राज ठाकरेंनी केला.
मला मुख्यमंत्रीपद हवं होतं, मला मुख्यमंत्रीपद दिलं नाही, मला ही गोष्ट हवी होती, मला ती गोष्ट दिली नाही, म्हणून मी विरोधात. मी नव्हतो तसा. मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोधात केला. यांच्यासारखं नाही माझं की बदल्यात काहीतरी हवं होतं म्हणून मी विरोध केला. मी नाही विरोध केला त्याच्यासाठी. आणि जर समजा काल उद्धव ठाकरे इकडे येऊन गेले ना, हे तुमचं ज्याला ते अडीच अडीच वर्षाचं जे काही झंगाट होतं ना, अडीच वर्ष मला द्या, अडीच वर्ष तुम्हाला घ्या, समजा असं पकडूया की त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने मान्य केले असते तुमचे अडीच वर्ष, आज बोलला असतात का हे जे आज तुम्ही जे बोलतात हे बोलला असतात का? नसता बोललात, कारण सत्तेचा बोळा कोंबला असता तोंडात. मग आता काय बोलणार? ती गोष्ट हिरावून घेतली म्हणून आग लागली खाली.